एकदाच आली मी आता गावाकडं. हो का, ही मशीन येऊन उभारली आहे. आता थोड्या वेळानं चालू करतील. ती लोक जेवण करायला बसलेली आहेत. सकाळचे दहा वाजताचं जेवण करायचं राहिलं होतं काही की त्यांनी सकाळी एक बनीम काढून आलेत. आता ही जेवण करायला बसलेत. त्यांना मग आम्ही पाण्याचे एक जार आणून दिला. ते पण लोक आजकाल काय असं तसं नाही, चांगलं जारचं पाणी लागायले त्यांना. मग एक जार आणून दिले ह्यांनी. मग आता जेवण केलेत. आता ही पाच दहा मिनिटात करतील आता मशीन चालू. हो का, ही आम्ही असं उन्हाला टाकला ह्याचं चवळ काढून. ह्या वर्षी एवढ्या पावसानं अक्षरशः वरी झाकलेले चवळे कुजून झिजून गेले. एवढे दिवस झालं झाकून ठेवावं लागले ह्या बनमी, कारण शेतामध्ये पण गाड्या पण येत नव्हत्या आणि मशनी पण जात नव्हत्या. मग खळं तर कशी करावे, म्हणून मग हे तसेच बनवी राहिल्या ह्या वर्षी. आता हे भरडायला चालू केलंय ऊन हे पडल्यामुळं. सगळं सामान आणलं, नारळ वगैरे सगळं आणून ठेवलंय. आता पोते आणलेत. हे अशा प्रकारे आता खळं चालू झालेलं आहे. आता ही अशी मशीन आहे. आता किती झाले ते नंतर तुम्हाला सांगते. ही मशीन चालू आहे आता सध्या. कसं आहे आमचं सोनं बघा हो का. हे आता खाली राहिलेलं माल आहे, जरा खाली जास्त पोते भरते. हो का, हो का, आता ही एक खळ झालंय. हो का, इथे एक होतं. आता ही दुसऱ्या पलीकडल्या शेतामध्ये लगेच मशीन लावायला आम्ही. हो का, ही खळ झाले. हे बघा, हे खळ झाले आता. आणि आता हे पलीकडल्या शेतामध्ये चाललो आम्ही. मशीन तिकडं गेली आहे. त्यांनी कसं पळत गेलेत बघा फास्ट त्यांच्या माग. मी आता दमानं चालले. ही मशीन मधून काय पाडलेत की बघा. आता ही चवळ आहे का पोते आहेत की, ही आता मला घेऊन जावं लागल. ही गेली आता ही सगळेजण लांबपर्यंत तिकडे मशीन लावायलेत. मी आता ही चवळ घेऊन जाते. आमच्या शेजाऱ्याने बी चालू केले रोटर वगैरे. आता बहुतेक ही पण पेरणार आहे वाटायले. आता ऊन पडल्यामुळे सगळी लोक आता पेरणी करणार आहेत. आता एवढ्यात आमचं जेवण झालेलं आहे.
दुपारपर्यंत गेलं ही खळं. मग हे खळं घेऊन करून झाल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि ती लोक गेले गा दुसऱ्या खळ्याकडं. इथं बघा दहा कट्टे झाले. या दोन एकरामध्ये असं दोन काकऱ्या तूर आहे आणि तीन काकऱ्या ही सोयाबीन होतं. तर दहा कट्टे झालेत आणि तूर मात्र ही अशी सगळी मरून गेली आहे. आता ह्याला मोडतेत का कसं करतेत काय माहीत आता, पण मला तर वाटत होतं मोडावंच आणि करडे वगैरे पेरायचं, तर नको म्हणायला लागलेत. हे आता हे असं गुळी पडलंय सगळं, ह्याचा एक ढीग लावावा लागते. आणि ही आता मी सध्या ही खळ्याचं सगळं पडलेलं आहे, चोत आहे. आता ही दुरुस्त करत नीट करत बसते. ही सगळे चवाळे हे परत दिवस मावळताना त्या आलेल्या ट्रॅक्टरमध्ये सगळे टाकून देते. आणि हे एक चाळायचं बघा, अशी बारीक बारीक माती त्या मशनीमधून पडलेली आहे. ही एक चाळते, ह्याच्यामध्ये असं सोयाबीनचे दाणे गेले. तर हे असे सोयाबीनचे दाणे गेलेत, ही चाळते. काही अशी माती गळायला लागली, त्याच्यामध्ये असे दाणे गेलेत, हे असे दाणे आता चाळून सगळे ढिगारा बाजूला काढते. बघा शेतकऱ्याला दिवसभर झालं जरा तरी बसायला भेटते का? एक काम झालं की दुसरं हजरच असतंय. मात्र असं नीट करावं लागतंय बघा. फळं केल्यानंतर हे बघा एवढा सगळा पसारा पडलाय, ह्याच्यावर ह्या खळ्यावर असले दाणे सांडलेत. शेतकरी दाना दाना एक सगळं येचून हे करते बघा, पोतं भरते माग. आता इथे येचायचं, हे ढिगारा मला चाळायचंय उद्या, उद्या एवढी काम आहेत. शेजारी हे ट्रॅक्टरनं रोटर चालू आहे, त्याच्यामुळं मला काही आवाज पोचेल असं वाटत नाही तुमच्यापर्यंत. गर्द्याचा आवाज यायला लागलाय. त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागं बघा मस्त मस्त ग कसले बगळ्यांनी पांढरं शुभ्र केलंय.
अशा प्रकारे आमचं दिवसभर खळ्याचं काम झालेलं आहे आणि आता सध्या सूर्यनारायण पूर्ण गेलेले आहेत. आणि ज्यांना खरंच शेतातली कामं आवडतात त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.